City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सारंग माध्यमिक विद्यालयात अन्नातून विषबाधा. पारोळा तालुक्यातील शिवरे येथील सारंग माध्यमिक विद्यालयात गणपती निमित्ताने भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या भंडाऱ्यात जेवलेले सातवी ते दहावीचे मुलं, मुली व शिक्षक यांना त्या जेवणातून विषबाधा झालेली आहे. विषबाधा कशामुळे झाली व किती पेशंट आहे ते अद्यापही समजले नाही. या प्रसंगी आमदार चिमण पाटील, माजी आमदार सतीश पाटील, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थ्यांचे नातेवाईक यांनी कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या पेशंटला बघण्यासाठी गर्दी केली. कुटीर रुग्णालयात उपचारासाठी रुग्णालयाचे व गावातील डॉक्टर हे रुग्णांचे उपचारासाठी हजर झाले आहे. उपचार सुरू असून रुग्णात सुधारणा होत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी देवीदास चौधरी, पारोळा.
आपण कुठले? काय कोण आहे आपलं? आपलं कोण आहे? काय झालं, कसं काय झालंय?
ते काय माहिती नाही, शाळेमध्ये झालं तर बिघडले.
किती मुलं आहेत बरं सर्व?
ते सांगता येणार.
अण्णासाहेब, काय झालंय?
काय तिथे काही शाळेत भंडारा होता, त्यांनी काही भोजन दिलेलं होतं, त्यातून काय पॉयझनिंग सारखं झालेलं आहे आणि त्यांना उलट्या आणि ते लक्षणावरून काहीतरी पॉयझनिंग सारखंच वाटतंय. बघू आता सर्व डॉक्टर.
कुठ कुठल्या कुठल्या ठिकाणी झालं आहे?
हे शिवरे तालुका पारोळा तिथे जी शाळा आहे तिथे झालेलं आहे.
किती मुलं आहेत अण्णा?
ते आता सांगता येणार नाही.
City India news sir.
ते थांबा यार ते.
असं आबासाहेब, नेमकी ही घटना कुठं घडली?
नेमकी घटना ही शिवरेलाच घडली.
अच्छा, कसं काय झालंय?
काल काहीतरी ते कार्यक्रमाच्या माध्यमातून आज जेवण होतं त्यांना. ते जेवणामध्ये काय झालं, थोडासा प्रॉब्लेम आला असेल मला वाटतं.
अच्छा, नेमके किती मुलं आहेत?
नेमकी एक चाळीस पन्नास मुलं असतील मग.
शाळेचे मुलं आहेत का सर्व?
हा, शाळेत शाळेतच कार्यक्रम होता.
म्हटलं कुठल्या शाळेचे? अच्छा, कुठल्या शाळेचे?
माध्यमिक आहे ना ते हायस्कूलमध्ये.
Thank you Abasaheb. आता यांच्या उपचाराच्या लवकरात लवकर.
उपचाराचे लगेच ताबडतोब सुरुवात झाली आणि बऱ्यापैकी संख्या एकदम शंभर टक्के तंदुरुस्त व्यवस्थित आहे.